ताई, मला सांगायचंय तुम्हाला, नवरा बायकोचं जोरदार भांडण चालू असेल तेव्हा नवरा बायकोला म्हणतो, अय बाई आवर तुझं कीर्तन. मग त्याला कीर्तन म्हणावं तर याला काय म्हणा? हा, भरपूर लोक हो माय बाप काय म्हणतील याचा भरोसा नाही. त्यांना हात जोडून एकच म्हणायचं, कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा. कोणी म्हणत असेल ना त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. अरे धंदाच आहे ना, नामस्मरण धंदाच आहे, पण त्याच्यामध्ये आमचंही हित आहे आणि तुमचंही हित आहे. बरोबर आहे का नाही? त्यात आमचाही उद्धार आहे आणि तुमचाही उद्धार आहे. लक्ष द्यायचं नाही, भगवंताचं नामचिंतन करायचं. सांगू तुम्हाला ताई, अरे मेहनत करने वालों से गलतियां होती है, मेहनत करने वालों से गलतियां होती है, निकम्मों की जिंदगी गलतियां खोजने में बीत जाती है. बरोबर आहे का नाही? जे कष्ट करतात त्यांच्याकडून चुका होतात मायबाप. एवढा मोठा सप्ताह केला, प्रत्येकाला चांगलं वाटेल का? नाही नाही. एखादा असं पॉम्पलेट धरतं हातामध्ये, अर आता 7 दिवस झोपू देत नाही रे, तू मर गावाच्या बाहेर, येऊ नको इकडे. चांगलं वाटत नाही दादा प्रत्येकाला. काही काही लोक म्हणतात महाराज हा नको पाहिजे होता, गायक त्यो नको पाहिजे होता, वादक त्यो नको पाहिजे होता, साऊंड इकडं पाहिजे होता, भोंग्या तिकडं पाहिजे होता, तो भोंग्या घेऊनच घरी जाय, येऊ नको इकडे. हो महाराज, हा लोकांचा स्वभाव आहे, बरोबर आहे का नाही?